आशीर्वाद द्या स्वामीजी.
बढिया, छान रहा आई, छान रहा.
हां हां हां.
बसा बसा. आज तुमच्या दोघींना मी एक विद्या शिकवणार आहे, नीट प्रकारे शिकून घ्या.
ठीक आहे स्वामीजी, तुम्ही आम्हाला काय शिकवणार आहात?
ठीक आहे स्वामीजी, तुम्ही आम्हाला काय शिकवणार आहात?
हात उठवून उडण्याची विद्या आहे.
ओ, असं आहे का? ठीक आहे स्वामीजी.
ठीक आहे.
आता शिकवतोय, नीट ऐकून घ्या. अचक
हो.
हां,
मचक चचक हा मंत्र म्हणून बसल्या जागी जर उड्या मारल्या तर तुम्हीही लवकरात लवकर उडू शकता. आता तुम्ही दोघी प्रयत्न करा.
चालेल स्वामीजी.
ठीक आहे स्वामीजी.
अचक मचक छचक. अरे देवा, हे माझ्याकडनं होत नाहीये स्वामी, खूप अवघड आहे.
हो स्वामीजी, नाही होते.
पहिल्यांदा तर असंच होणार, करता करता हे सहज होऊन जाईल. तुम्हाला उडायचं असेल तर करावं लागेल.
हो, उडायचंय.
हो, उडायचंय ना.
अचक अचक मचक मचक छचक. ओ अरे बापरे, माझ्याकडनं नाही होते स्वामीजी.
अरे बापरे,
अरे देवा, नाही होते
काय होत नाहीये?
नाही
माझ्याकडून होते स्वामीजी, खूप दमलोय.
मी तर म्हणालो ना, अगोदर असंच होणार, मग सोपं होईल. अजून एक वेळेला.
अचक अचक मचक मचक छचक छचक अचक.
अचक.
आ, अरे बापरे, असं करत राहिलो तर आम्ही आकाशात नाही, डायरेक्ट स्वर्गातच पोहोचून जाऊ. माझ्याकडून नाही होते ताई, खूप दुखतंय स्वामीजी, आमच्याकडनं नाही होते, खूप अवघड आहे स्वामीजी.
काय झालं, खूप थकलात? ही छोटी विद्या शिकायला तुम्ही एवढ्या थकता आहात, मोठी विद्या कशी शिकणार मग? तुमच्या दोघींकडनं नाही होणार आहे. प्रयत्न केला तरच रिझल्ट मिळेल.
अचक अचक मचक मचक छचक.
छचक.
आ, अगं आई गो, ह्या स्वामीजींनी तर खूपच त्रास दिलाय.
का कोण जाणे.
आई गो, अगं आई गो, नाही होते
काय झालं?
आमच्याकडनं नाही होते
आमच्याकडनं स्वामीजी.
अच्छा ठीक आहे, आपण आज इथे थांबूयात.
आ, नको आई गो.
आज एवढं ट्राय केलं ठीक आहे, उद्या दुसरं शिकवेन. आता जाऊन तुम्ही रेस्ट करा, उद्या परत या, मग आपण पुन्हा सुरू करू.
ओई गो. ठीक आहे, ठीक आहे स्वामीजी,
स्वामीजी.
अच्छा या.
आम्ही येतो.
आम्ही निघतो.
अरे अरे बापरे, आ आई गो,
बापरे, आई गो, आ
आई गो, माझं कंबरडं मोडलं. ताई लवकर चल, नाहीतर परत सुरू करेल.
हो हो, लवकर जाऊ.
बघ ना कसं करतोय.